देशाची आर्थिक राजधानी आहे मुंबई. खरं म्हणजे आर्थिक आपलं हा हब आहे आणि म्हणून या ठिकाणी मुंबईमध्ये सर्व सोयी सुविधा आहेत. मुंबईमध्ये जगभरातले लोक येतात आणि म्हणून मुंबईमध्ये टेस्लाने सुरुवात केलेली आहे. मी टेस्लाचं स्वागत करतो, त्यांना
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.